रोज रोज वरण भात किंवा भाजी पोळी खाऊन कंटाळा येत असेल ना, तर त्यासाठी आज आपण अगदी झटपट होणारे आणि अगदी पौष्टिक असे हे सोया टॅको कसे करायचे ते पाहतोय. त्यासाठी इथे पहा, हे मी सोया चंक्स म्हणजे सोयावडी असते ती एक 10 ते 12 मिनटासाठी गरम पाण्यात छान अशी त्याला उकळवून घेतलेलं आहे आणि नंतर त्यातलं सगळं पाणी आपण असं पिळून म्हणजे स्क्वीज करून काढून घ्यायचं आहे आणि अगदी पूर्ण त्यातलं पाणी काढून झाल्यानंतर ह्यातले काहीसे असे हे सोया चंक्स मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत, कारण ते जास्त आहेत ना, म्हणून आपण 2 बॅचमध्ये ते वाटून घेणार आहोत. 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि इथे मी 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला जितकं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची घालायची. तर इथे पहा, हे असं मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. इथे आपण हे 2 बॅचमध्ये असं वाटून घेतोय, कारण इथे मी लहान मिक्सरचं भांडं वापरलं आहे. जर तुम्ही मोठं मिक्सरचं भांडं वापरणार असाल तर सगळे सोया चंक्स एका वेळेससुद्धा वाटू शकता. आता इथे राहिलेले सोया चंक्ससुद्धा मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे पहा, हे सगळे असे काढून घेतले. आता यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. तर इथे मी साधारण 200 ग्रॅम इतकं पनीर घेतलेलं आहे. त्याचे असे लहान बारीक पीसेस करून घेतले आणि ते आपल्याला आता ह्या सोया चंक्समध्ये वाटून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, हे आपले पनीर आणि सोया चंक्स वाटून झालेले आहेत. ज्या भांड्यामध्ये आपण सुरुवातीला जे सोया चंक्स वाटले होते त्यामध्येच हे घालायचे आणि सगळे आपल्याला हे छान असे चमच्याने एकत्रित करून म्हणजे मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी हे 2 बॅचमध्ये वाटून घेतले म्हणून आपण हे दोनदा लावून घेतलेले आहेत. तर आता इथे पहा, हे सगळं मिश्रण असं चमच्याने छान असं एकजीव करून घ्यायचं. भिजलेले सोया चंक्स, 15-20 लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि पनीर इथे आपण वाटून घेतलेलं आहे आणि छान असं एकजीव करून घेतलं. आता यामध्ये घातलेलं आहे चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, 1 चमचा धणे जिरे पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला पाहिजे असल्यास यामध्ये तुम्ही थोडीशी लाल तिखटसुद्धा घालू शकता. आता हे सगळं मिश्रण हाताने छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जरासुद्धा पाणी वगैरे घातलेलं नाही, कारण आपण सुरुवातीला सोया चंक्स छान असे पाण्यामध्ये भिजवून घेतले होते, गरम पाण्यामध्ये. आता पहा, हाताला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आणि ह्या मिश्रणाचे असे लहान लहान गोळे म्हणजे असे बॉल करून घ्यायचे आहेत. हे पहा, असे आपल्याला याचे बॉल करून घ्यायचे आहेत. अगदी सोपी अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथे हाताला मी थोडंसं तेल लावते आणि सगळ्या मिश्रणाचे असे आपण हे बॉल करून घेणार आहोत. तुम्हाला ज्याप्रमाणे लहान मोठे हवे असतील त्याप्रमाणे हे आपल्याला गोळे असे करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, हे सगळे असे बॉल मी करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक तवा तापत ठेवायचा आहे, त्यावर थोडंसं बटर घालायचं आणि त्यावर असं चमच्याने आपल्याला स्प्रेड करून म्हणजे पसरवून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हा गोळा ठेवायचा आहे. आता इथे पहा, ह्यावर आपण चपाती म्हणजे मी एक लहान फुलका करून घेतला होता. फुलके मी सुरुवातीलाच करून घेतले होते. आपण ज्या पिठाची चपाती करतो तीच चपाती ह्यावर आपल्याला ठेवायची आहे. फक्त मी ही म्हणजे लहान साईज केली होती, ती आपल्याला यावर ठेवायची आहे आणि असं स्मॅशरने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जो आपला सोया चंक्सचा गोळा आहे तो छान असा सगळीकडे पसरला जाईल. एखाद मिनिटभर असं छान असं याला तव्यावर ठेवायचं आहे. नंतर याची बाजू पलटून घ्यायची आहे. गॅस आपण इथे लो फ्लेमवरच ठेवलेला आहे. आता ह्यावर इथे पहा, थोडीशी मी कोथिंबीर पुदिन्याची चटणी लावते. थोडासा आपला टोमॅटो केचप घातलेला आहे, म्हणजे आपला जो सॉस असतो तो घातलेला आहे. आवडीप्रमाणे तुम्ही यावर छान असं काहीही घालू शकता. थोडासा कांदा घालायचा आहे, सिमला मिरची घातली तरीसुद्धा चालू शकेल. इथे मी थोडंसं किसलेलं चीज घातलेलं आहे आणि इथे पहा, गॅस आपण लो फ्लेमवरच ठेवला आहे आणि आता आपण ह्याची अशी फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असा आपला हा tacos तयार झालेला आहे. थोडासा असा पळीत्याने आपल्याला असा प्रेस करून घ्यायचा आणि मस्त असा आपला हा सोया पनीर टॅको तयार झालेला आहे. आणि आता इथे आपण दुसरासुद्धा करूया. तर थोडंसं बटर लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो बॉल तयार करून घेतलेला आहे सोया चंक्स आणि पनीरचा तो ठेवायचा, त्यावर एक फुलका ठेवून द्यायचा आणि नंतर असं स्मॅशरने हलकं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला सोया चंक्सचा जो गोळा आहे तो सगळीकडे इव्हनली स्प्रेड होईल. हे पहा, अशा प्रकारे त्याला छान असं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आणि एखाद मिनिट झाल्यानंतर आपल्याला याची बाजू पलटून घ्यायची आहे. तर पहा, किती मस्त असं छान असं हे स्प्रेड झालेलं आहे. त्यावर आवडीप्रमाणे इथे कोथिंबीर पुदिन्याची चटणी लावायची, थोडासा कांदा घालायचा आणि आता इथे मी हा चिली सॉस ह्यावर घातलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही सॉस घातला तरीसुद्धा चालू शकेल, शेजवान सॉस वापरला तरीसुद्धा चालेल. आता इथे थोडंसं चीज घातलेलं आहे, किसलेलं चीज घालायचं आणि असं आपल्याला अलगद याचा फोल्ड करून घ्यायचा आहे. चमच्याने किंवा काविलत्याने थोडं हलकं असं प्रेस करून घ्यायचं आणि इथे पहा, मस्त असा आपला हा सोया पनीर व्हेज टॅको तयार झालेला आहे. अगदी झटपट अशी ही रेसिपी आहे, मुलांना तर खूप आवडते. तुम्ही त्यांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि अगदी वरण भात किंवा भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हे झटपट होणारी रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.